अमरावतीच्या महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासक असल्याने महानगरपालिकेमध्ये मोठा गोंधळ सुरू असल्याने आज खासदार बळवंत वानखडे यांनी अमरावतीच्या महानगरपालिकेमध्ये आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये डी पी ए प्लॅनमध्ये अनेक फेरबदल झाल्यामुळे हा प्लॅन गोंधळाचा आरोप या बैठकीत करण्यात आला. पर्यावरणाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या असलेल्या ग्रीन झोनमधील आरक्षण बदलविण्यात आले. त्यामुळे या संदर्भात देखील योग्य चौकशी करण्याचे निर्देश खासदार वानखडे यांनी महापालिका प्रशासनाला दिले आहेत. यासह पावसाळ्याच्या दिवसात शहरातील स्वच्छता, कचरा निर्मूलन आणि आरोग्याच्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घ्यावी असेही त्यांनी संबंधित विभागाला सांगितले. या बैठकीला माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर विलास इंगोले, बबलू शेखावत, मिलिंद चिमोटे आदी उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या संदर्भात जे काही विषय असतात त्या विषयावरच्या संदर्भात आज बैठक घेण्यात आली. मग साफसफाई असेल किंवा इतर बाबी असतील, या सर्व बाबींवर स सविस्तर चर्चा करण्यात आली आणि त्या त्या पद्धतीनं निर्देश देऊन येणाऱ्या काळात जे काही रखडलेले कामं असतील किंवा साफसफाईचा मुद्दा असेल, आज जे काही टॅक्सचा विषय आहे, तुमचा डेंग्यू मलेरिया हा विषय आहे, या संदर्भात जे काही शासन प्रशासनानं करायचं आहे त्या संदर्भात सूचना दिल्या आणि ते ते प्रश कसं आहे ते प्रशासन होतं आतापर्यंत, प्रशासनाच्याच भरोशावर ते चाललेलं आहे. काही दुर्लक्षित होतातच प्रशासनात, कारण तिथं लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या बाबी दुर्लक्षित राहतात. त्या बाबी दुर्लक्षित नाही झाल्या पाहिजेत यासाठी आज अनेक ठिकाणचे रिझर्वेशन हटवल्या गेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा आम्ही चौकशी केली, चौकशीची मागणी केली आणि त्या विषयावर पुढे काय करता येईल याचा सुद्धा आम्ही विचार करू.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
दबाव तर सोडा, दबाव तर कोणी आणू शकते, आपणही दबाव आणू शकतो, पण यायला लाज वाटायला पाहिजे. प्रॉपर अमरावतीची असल्यानंतर ग्रीन झोनची जमीन तुम्ही हे केली, म्हणजे अमरावतीची असून अमरावतीची बेमानी झाली नाही.
असं आहे, आपली नाही पुढची जनरेशन खराब म्हणजे सगळं सगळे थोडक्यात सगळ्या बिल्डर लोकांनी
म्हणजे नख लावणारे जाहिरातले शुक्राचार्य आहेत.
राहू दे आता, राहू दे.
बंद करा ते.
नाही नाही भाऊ, माझं काय म्हणणं आहे, एक कमीत कमी खासदार साहेब आपल्याला विनंती अशी आहे की बा यांनी का बा ते
नाही, आपल्याला शासनाकडे थर्टी सेव्हनचा जो प्रस्ताव पाठवायचा असतो तर त्याच्यात त्याच्यात सर्वसाधारण सभेचा ठराव.
नाही भाऊ, अधिकार नाही आहे, अधिकार अधिकार कोणता माहिती आहे काय? आता मिलिंद भाऊ काय बोलले, प्रशासकला अधिकार आहे, पण या शहराचा कोणताही भूखंड चेंज करण्याचा याचा त्याचा अधिकार, आता ते इकडून तिकडून तोडून ताडून अधिकार नाही भाऊ, तोडून ताडून अधिकार घेतले असतात ना.
नाही, जबरदस्ती करून केलाय ते
आणि हे तुम्ही असं आहे की तुम्ही शाळेचे, प्ले ग्राउंडचे, मार्केटचे, मग ही जी पहिले प्रोसिजर या लोकांनी केली होती ती प्रोसिजर सगळी
नाही, नवीन डीपी मध्ये ते रिझर्वेशन पुन्हा ठेवण्यात आलेलं नाही आहे. तिथं निवासी वापर क्षेत्र आहे. नवीन डीपी मध्ये, सँक्शन डीपी मध्ये रिझर्वेशन आहे केला.
गोंधळ केलाच त्याच्यात त्याच्यात
दोन हजार एकोणीस मध्ये जो डीपी पाठवला शासनाकडे तो मंजूर होऊन आलाय का?
तो निवासी
वाघाडे, तुम्ही क्रीडांगणात दिलं ना, क्रीडांगण.
हो वाघाडे साहेब, दोन हजार एकोणीस जो डीपी पाठवला शासनाकडे तो मंजूर आला का?
आपण जो म्हणला तो नाईन्टी टू ला आपला अप्रूव्ड आहे, त्यानंतर अप्रूव्ड नाही, आपण वीस वर्षांनी करत असतो. तर तो अप्रूव्ड असताना जी काय आरक्षण होती ती होती, त्याला वन ट्वेंटी सेव्हन म्हणजे परचेस नोटीसा थर्टी सेव्हन जे काय झालं असेल ते मध्ये झालं, दोन हजार दोन सहा वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी झालं. नंतर दोन हजार अठरा एकोणीसला आपण नवीन केला डीपी प्लॅन, प्रारूप तयार केला, त्याचे ऑब्जेक्शन घेतली, सभेत गेलो, सभेने मंजुरी केली, Deputy director, joint director, director to government, आणि तो अंडर कन्सिडरेशन आहे.
total process.
आता अंडर कन्सिडरेशन असताना त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही बदल करता येत नाही कायदेशीररित्या, म्हणजे प्रपोज मध्ये थर्टी सेव्हन होत नाही, हा कायदेशीर मुद्दा आहे.
होत असताना कुणाच्या दबावाखाली केलं याची आम्हाला माहिती द्या. आणि जर गावाच्या हिताचं एखादं रिझर्वेशन काढायचं, आम्ही तुम्हाला सांगितलं त्या दिवशी, तुम्ही म्हणाले, मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही म्हणाले की हे बॉडी आल्यानंतर करणं योग्य राहील, आता करणं योग्य नाही राहील. मग याच्या आधीच्या आयुक्तांनी केलेले प्रकरण चुकीचं आहे असं तुमच्या म्हणण्यावरून निदर्शनात येतं.
म्हणूनच मी सांगितलं ना, तुम्ही विसरूच नका.
हा, आयुक्त साहेबांनी स्पष्टपणे नाही म्हटलं.
तुमच्यावर तुमच्यावर हाय लेवल नगर विकास खात्याची मोठी इन्क्वायरी बसणारच आहे.
हा,
फक्त दोन महिना वेळ आहे.
नाही नाही, माझं भाऊ, माझं म्हणणं काय आहे की ज्या वेळेला डीपी मंजूर होत होती तेव्हा त्याची गरज होती, आणि मग अशी काय घटना घडल्या की आज एकदम गरज संपुष्टात आली? सांगा ना, याचा याचं काय स्पष्टीकरण आहे?
नाही, आपण शासनाकडे जो डीपी सबमिट केला ना त्याच्यामध्ये.
तो वाघाडे जे मिलिंद भाऊनी सांगितलं, एवढा मोठा डीपी प्लॅन शासनाच्या लेवलवर प्रलंबित आहे. तुम्ही म्हणता की त्याच्यातलेच केले, मग या बाबतीत मग बाकीच्या लोकांचे सगळ्याचेच पाठवून द्या ना मग.
कशाला पाहिजे?
मग आ-
हा, म्हणजे असं आहे काय,
डीपी तरी कशाला पाहिजे?
मग आम्ही दिले तर
असं आहे काय, या- नाही असं आहे काय, म्हणजे एवढे लोक मूर्ख आहे काय की बत्तीस लोकांचे तुम्ही पाठवले, तुम्ही म्हणता त्याच्यात चेंजेस होते, मग बाकीच्याचे काऊन जाऊ दिले, काय कारण होतं?
हा, पैसे
मग बाकीच्यांना अप्लिकेशन दिलं तुम्ही करून आणता काय? हा, आणि तुम्ही जे सांगता मी त्याला बिलकुल माझे मी ठामपणे सांगतो की आमसभेचे जागेचे रिझर्वेशन चेंज करण्याचे अधिकार आयुक्ताला किंवा प्रशासकाला नाही आहे. तुम्ही तर उद्या या महानगरपालिकेचं आरक्षण चेंज करून घेसाल की हे महानगरपालिका याच्या ठिकाणी प्लॉट देऊन टाका, असं थोडी होणार आहे.
करते वाघाडे, तरी
म्हणजे तुम्ही तुमच्या मतानं काही करणार आहे, म्हणजे तुमच्या प्रशासक आहे तर साल्याला गाव लुटून खा, आणि आम्ही म्हणजे या गावातले म्हणजे इथं इथं म्हणजे तुमच्या मनात आलं तसं करणार आहे. आता जसं भाऊनं सांगितलं बाजारचं, अरे बाजारचं रिझर्वेशन कसं काय चेंज केलं? या गावाला आवश्यकता आहे ना, कसं काय चेंज केलं?
आहे ना, चेंज झालं नाही बाजाराचं?
बत्तीस मला सांगा, बत्तीस
आहे ना, आहे ना बाजाराचं. म्हणजे म्हणजे ते हॉकर्स रस्त्यावर आले आहेत, कारण की त्यांना गाड्या ठेवा.
त्याच्यावर बोला तुम्ही, जाऊ दे.
पहिले काय होते त्याचं आपण ते निवासी होते, आता ते निवासी निवासीतून आपण काढले ना, ते निवासी केले.
हो, आपण निवासी केले. रिझर्वेशन
ते कोणाकोणाचे होते बत्तीस, याची माहिती तुमच्याजवळ असेल ना?
हो, लिस्ट आहे.
नाव वाचवा.
सर्वे नंबर सांगा, मौजे सांगा त्याचा.
आरक्षण क्रमांक आरक्षण क्रमांक
थांबा.
आरक्षण क्रमांक तीनशे पाच अ, साईट अँड सर्व्हिसेस, हे आहे मौजा बडनेरा, सर्वे क्रमांक दोनशे त्र्याहत्तर.
कोणाचं
नाव नाव आरक्षणही सांगा काय होतं काय केलं.
साईट अँड सर्व्हिसेस म्हणून आरक्षण होतं आपलं आणि ते आपण
साईट अँड सर्व्हिस
पब्लिक पब्लिक community म्हणून चेंज करून घेतलं.
नाव नाव सांगा.
मी आपल्याकडे आहेत डिटेल्स, मी बोलून घेतो मालकाचे नाव बोलून घेतो सध्या. त्याच्या त्याच्यानंतर मौजे रहाडगाव.
अरे बाबा, तुम्हाला त्यांनी जेव्हा परवानगी मागितली स्वतःचं नाव लिहिलं असेल की आणि हा सर्वे नंबर असा असा आहे, हा सर्वे नंबर रिझर्वेशन म्हणून काढा असं लिहिलं असेल तर तुमच्याकडे लिस्ट असेल ना?
हो. हो, हो. हो. नाव बोलून घेतो.
हा, बोलतो.
नावाची लिस्ट.
तोपर्यंत थांबूनच आहे आपण तुम्ही सोबत.
लवकर बोला, पाच मिनिटं.